तीस टक्के वेतनवाढ, समान काम समान वेतन, एन एम आरच्या माध्यमातून रोजगारांना सुरक्षा प्रदान करा अशा प्रमुख मागण्यांसाठी वीज कंपन्यातील कंत्राटी कामगारांनी पाच मार्च पासून बेमुदत कामबंद आंदोलन पुकारले आहे. महावितरण, महापारेषण व महानिर्मिती या तिन्ही वीज कंपन्यातील कंत्राटी कामगार मागील पंधरा ते वीस वर्षापासून काम करीत आहेत. कामगारांनी विविध माध्यमातून आपल्या मागण्या शासन दरबारी मांडण्याचा प्रयत्न केला, मात्र कामगारांना न्याय मिळाला नाही. त्यामुळे अठ्ठावीस कंत्राटी कामगार संघटनांनी एकत्र येत महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समिती दोन हजार चोवीस ची स्थापना केली. निर्मितीतर्फे वीज सर्व कंत्राटी कामगारांना तीस टक्के वेतनवाढ, एन एम आरच्या माध्यमातून रोजगारात सुरक्षा व समान काम समान वेतन या प्रमुख मागण्यांसाठी नऊ फेब्रुवारीपासून आंदोलनाची सुरुवात करण्यात आली. पाच मार्चला मध्यरात्रीपासून बेमुदत कामबंद आंदोलनाचा इशारा संघटनांनी दिला होता. त्यानुसार आजपासून CHANDRAPUR महावितरण कार्यालयासमोर कंत्राटी कामगारांनी बेमुदत कामबंद धरणे आंदोलनास सुरुवात केली. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही अशी भूमिका कामगारांनी घेतली आहे.
नमस्कार, मी महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघटनेचा जिल्हाध्यक्ष. अ, जे आता आमचे जे आंदोलन महावितरण, महापारेषण, महानिर्मिती या तिन्ही कंपनीमध्ये कंत्राटी कामगारांचे राज्य सरकार तसेच अ, प्रशासन, शासन यांच्या दरबारी आमच्या मागणी आहे. सतरा टप्प्यामध्ये मागणी आहे. त्यामधील एन एम आर पद्धत, साठ वर्षापर्यंत जॉब सिक्युरिटी, अगर तीस पर्सेंट पगारवाढ हे अगर मागण्या पूर्ण न झाल्यास येणाऱ्या लोकसभेमध्ये अ, आम्ही सर्व कंत्राटी कामगार आणि त्यांच्या परिवारासहित अ, लोकसभेमध्ये बहिष्कार टाकू आणि मतदान अ, करणार नाही याची आम्ही स्वा- हा बेमुदत संप नऊ फरवरी दोन हजार तेवीस पासून चोवीस पासून अ, सुरुवात झाली आहे. असे आमचे सहा टप्प्यामध्ये नियोजन केलेला होता, परंतु पाच टप्प्यामध्ये यशस्वीरित्या पार पडलेले असेल. हा जो सहावा टप्पा आहे बेमुदत काम बंद आंदोलन, हे जोपर्यंत आमच्या शासनाने ऊर्जा मंत्री बैठक घेऊन आमचे कृती समितीची मा- मागण्या पूर्ण न करतील तोपर्यंत आमचे आंदोलन कायम राहील, बेमुदत काम बंद आंदोलन राहील.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.